माझ्या ते
पेक्षाही तू खूप पुढे आहे, म्हणजे खूप छान शिकलीस, मला खरंच अभिमान वाटतो तुझा.
नाही.
पुढे आपल्याकडेच थोडे जुने पाने घ्यायचं, शिवायचं हातावर हातावर.
हां, तुम्ही
मी एक डझन 12 ब्लाऊज शिवायचे दिवसाचे.
दिवसात 2, 2, 2.5.
नाही नाही,
हां, हे
त्या शिकवल्यानं शिकणं लवकर समजत नाही, पण ते करून न घेताना ओघामध्ये कधी शिकलं हे.
तुला सुरुवात करते स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नेहमी तुम्ही विचारत असता मला की तुम्ही कोर्स कुठं केले, टेलरिंगचं काम कुठं शिकले. तर जे रेग्युलर माझे व्ह्युअर्स आहेत, जे सबस्क्रायबर आहेत आपल्या फॅमिलीतले, त्यांना माहिती असेल मी नेहमी एक नाव घ्यायची की माझी मैत्रीण विद्या आहे, तिची आई आणि माझी आईची मैत्रीण मोरडेबाई. तर ह्या आहेत, मी कदमबाईच बोलते ह्यांना, विद्याची आई. म्हणजे माझ्या मैत्रिणीपेक्षा मला वाटतं ह्या माझ्या जास्त मैत्रिणी होत्या त्यावेळेस म्हणजे. आणि हे बाजूला मशीन ठेवले त्या काळामध्ये मी ह्यांच्याकडे यायची, जसं आपण मैत्रिणीकडे येतो, आणि ह्या खूप शिवायच्या त्यावेळेस ब्लाउजेस ते. मग आम्हाला थोडंफार यायचं. तर सुरुवात मी अशा दृष्टीने करेन की आपण जे कोर्सेस करतो किंवा हे करतो, सगळ्यांना एक उत्सुकता असते की कुठं हे केलेलं आहे. तर माझे गुरु इथे नाही म्हणलं तरी डायरेक्टली पहिल्यांदा आले, त्यांना स्टिचिंगचं चॅनल आहे, मी हे शिलाईचं काम करते हे माहिती आहे, पण चॅनल आहे हे त्यांना आयडिया नव्हती. मी काल येऊन भेटून गेले, कारण सोशल मीडियावर घ्यायचं तर आधी बाईचं मला परमिशन घ्यावं लागलं असतं. तर त्या बोलले की चालेल. तुमचं शिक्षण मला वाटतं BA झालं ना की 12वी झाले?
हो, नाही, BA झाले.
BA झालं. त्यावेळेस D.Ed number लागला होता.
हां, लागला.
हां, तर मी एक नेहमी ह्यांच्या तोंडून ऐकायची की मी D.Ed केले असते, नोकरी केली असते, ते केले म्हणून मी शिलाईचं काम करते. शिलाईचं काम कसं का सुरुवात केली तुम्ही त्यावेळेस?
मग म्हणजे सर्व्हिसला जाऊ दिली नाहीत ना सासू सासऱ्यांनी आमच्या, त्यावेळेस नव्हतं परवानगी.
हां, त्यावेळेस नव्हतं. हां हां
मग आता बसून तर काय करावं म्हणून म्हणलं कपडे आपल्याकडेच थोडे जुने पाने घ्यायचं, शिवायचं हातावर हातावर.
हां, तुम्ही कडे शिकलो होतो म्हणजे मी ह्यांची <laughs> म्हणजे मला आठवते बरेच जण ह्यांच्यासोबत मी सगळ्या ठिकाणी राहायची.
कुठंच नाही, नाही शिकलो मी. हं.
तर म्हणजे विद्या बरोबर जशी ह्यांची मोठी मुलगी ना, तेवढी मी तुमच्यासोबत वावरायची.
हो, मुलीपेक्षा सुद्धा जास्त.
हां, खूप वावरायची.
<laughs> सगळं काय पटकन यायचे, काही झालं तर मी बोलवायचे सगळ्या गोष्टीला.
काही झालं की पटकन यायचं. हां, नाही,
जेव्हा प्रेम जिव्हाळा जे होता ना खूपच होता.
आणि ते घरच्या मुलीसारखं ते हे करायचे.
<laughs>
मग ते ह्यांनी शिलाईची सुरुवात केल्यानंतर मला वाटतं आधीच जॉबला कुठं होते सर?
ह्याला परंडा तालुक्यात होती.
हां, मग तेव्हा सुरुवातीला शिलाईचं किती पैसे मिळायचे अंदाज तुम्हाला ब्लाऊजचे?
हं. एक ब्लाऊज शिवायला 50 पैसे.
विचार करा किती वर्ष जुनं आहे हे तरी, 40 का
हं. हे म्हणजे नाही, माझं लग्न झाल्यानंतर 2-3 वर्ष, म्हणजे 50 वर्ष झालं लग्नाला आता, 45 वर्ष असेल.
50 वर्ष झाले खाली 50 पैसे त्याच्यावरती.
हं, हं, हं.
आणि घरचं सगळं करून किती, मला आठवतंय मी 8वीत आल्यावर आपली ओळख झाली मला वाटतं, तुम्ही इथं बदली झाली त्यानंतर दिवसाला शनिवारच्या बाजाराच्या दिवशी तर त्यांना ते वेळच नाही मिळायचा बोलायला सुद्धा.
हो. हां, 8वी तारीख. हां, हां. 10 गावचे गिऱ्हाईक यायचं.
10 घ्यायचे.
हं.
किती शिवायचे अंदाज ब्लाऊज तुम्ही
मी एक डझन 12 ब्लाऊज शिवायचे दिवसाचे.
दिवसाचे?
हो.
आणि काच बटन स्वतःच
हां, काच बटन स्वतःच करायचे, पण पुन्हा पुन्हा खूपच लोड उरल्या मग थोडं दुसऱ्यांना दिलं, काच बटन करायला तेवढं दिले.
दुसरं तेवढं घरचं पण सगळं कामं करायचं, सासरचं सगळं सांभाळायचं, आणि 4 मुलं, 2 मुली.
हां. हं. हं. 2 मुली 2 मुलं, सासू सासरे.
हां, पण हां, आणि त्यांची ती एक ओढ होती की मी माझं शिक्षण आहे, मुलांना खूप चांगल्या लेवलला सगळं शिकवलंय, सगळेजण हां,
हां. आपणाला सर्व्हिस लागली नाही. हां, तर मुलांनी सुनांनी लावावं असं, असं मुलींनी पण करावं असं.
करावं असं.
हं. खूप सांगायची मी तुला पण.
<laughs> मी कसं काय तुमच्याकडे आल्यानंतर मी स्वतःहून शिकत होते की तुम्ही मला शिकवलं, माझ्याही लक्षात नाही, पण मी शिलाईचं करायची तुमच्या.
<laughs> असं बघून बघूनच शिकले. जास्त करून वेळ कुठं मिळत होता शिकवायला.
हां, ते असं कात्री घेऊन असं टेप घेतलंय, असं माप घेतलंय असं नाही, हे एवढं आहे तुम्ही शिका गं.
हां, हां. हं, हां, हां. नाही, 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 नाही. हां, हां.
म्हणजे एक आधीच्या लोकांचं असं होतं की घरातलं सगळं काम आणि शिलायचं जे काही आहे मुलींना सगळं यायला पाहिजे, विद्याही करायची त्याच्यासोबत.
हं.
मी मला वाटतं खेळीमेळीत शिकलो.
हो, हो. खेळीमेळीतच शिकले.
हां
म्हणजे असं बसताना काढतो त्यांना कसं कातरलं, हे असं गळा घाला, असं एवढंच असं कधी तर स्टिचिंग केलेलं.
हां हां, असं टेप घेऊन हे असं शिकवलेलं नाही.
हां. हां, नाही, नाही.
आणि मलाही माहिती नव्हतं की मी पुढे जाऊन हे करिअर करेन, कारण मलाही ह्यांच्यासारखं जॉब करायचं होतं, हे यांनाही माहिती.
हो, हो.
माझाही B.Ed number लागला होता, ह्यांचाही लागला होता.
हां, हां.
काहीतरी रिझन असतात त्यामुळं त्याही शिकल्या नाहीत, मीही शिकल्या नाहीत. पण मला चांगलं आठवतं त्यांचं नेहमी बोलणं असायचं किंवा गुरुजीचं असायचं, तू कशात तर काहीतरी करतेस ना, पण गुरुजीचा पण विरोध नव्हता तुम्हाला.
नाही, नाही. कोणाचाच नाही.
हां, कारण कुठल्या गोष्टीत कमी नाही पडायच्या, कारण मी ह्यांच्यासोबत ह्यांच्या सासरी पण मोरट्याला नेहमी जायचं व्हायचं.
सासू-सासऱ्यांचा नाही, गुरुजींचा नाही. नाही, नाही, नाही.
विद्या मला वाटतं 12वी केली ना, हां 12वी केली, तिचं लग्न झालं.
हो,
खूप कमी भेटणं होतं, जवळच असते माझ्यापेक्षा ती बीजे, ती शिलाईत माझ्यापेक्षा पुढे आहे, म्हणजे तिचं जे डिझायनिंग ते आहे, एक छोटंसं गाव आहे इथंच मोरटा म्हणून, ती तिथं करते, म्हणजे त्याच्यात सेटल आहे. पण विद्या पण शिलाईमध्ये करिअर करेल असं मलाही वाटलं नव्हतं. तुम्हाला वाटलं होतं?
नाही, नाही, नाही. काय वाटलं नव्हतं.
हां, नाही, आमचं म्हणजे असं डोक्यात हा प्रकारच नव्हता की आम्ही काहीतरी करू असं.
तुला तू पण करशील असं वाटलं नव्हतं आणि तिनं पण वाटलं नव्हतं. एवढं मोठं करिअर करचाल हे वाटलं नव्हतं. शिवचाल असं माझ्यासारखं.
हां, म्हणजे थोडंफार.
हां, एवढं थोडंफार.
नाही नाही, तुम्ही खूप केलं. आम्हाला तर आता ते एक साईड मिळाली, सगळं मिळालं.
हं, हं.
ह्यांचं त्यावेळेस खरंच सांगते कौतुक आहे. तुम्ही विचारता किती फी आहे आणि काय फी, मला आठवतच नाही की काय असं कोणाकडून पैसे घेऊन यांनी क्लासेस कोणाचे घेतले असतील. कोणी शिकायला नाही तर शिकवायला वेळच मिळायचा नाही, कारण घरचं सगळं कामं परत शिलाईचं सगळं करून. ही जी बाजूला मशीन आहे ती किती वर्षे जुनी आहे, ह्याच मशीनवर मी पहिला ब्लाऊज शिवला आणि काहीच पार्ट खराब झाला नाही.
हं, 45 वर्ष झाले. अजून काही नाही झालेले. आता अजून बी चालू आहे ती मशीन.
आणि आम्ही सगळ्या बसायचो, म्हणजे मी बसायची, विद्या बसायची, मला वाटतं त्यांच्या भाच्या बऱ्याच वेळ त्याच्यावर शिवायच्या.
सगळं कोणी हां, हां. माझी नणंद शिकल्या, जाऊबाई शिकल्या, पुन्हा भाच्या शिकल्या, पुन्हा माझी तिकडे माहेरचे सुद्धा ते भाच्या मुलं, भावाच्या मुली शिकल्या.
हां, सगळ्या शिकल्या. हां, पण कुणाकडूनही एक रुपये घेतलेला आठवतं नाही.
हां. नाही.
तर मला तर खूप समजावून सांगायचे, अगं हे यायला पाहिजे, शिकून ठेव.
<chuckles> ते
म्हणजे त्यावेळेस वातावरण असं होतं, म्हणजे आपल्या घरी येणारी शेजारची मुलगी किंवा मैत्रिणी, मुलीची मैत्रीण आपली मुलगी, तसे ते संस्कार द्यायचे तेव्हा, की आलं की नाही हक्काने तू हे भाकरी केले, हे जेव, तू हे कर, म्हणजे असं हे घर वेगळं ते घर वेगळं वाटायचंच नाही.
वाटतच नव्हतं.
आणि त्यावेळेस भीती पण नव्हती हो कसली.
हां. नाही, नाही, नाही. असं कुणी कुणाला बंधनही घालत नव्हते.
हां हां, मोकळं राहायचं.
असं मोकळं मोकळं राहायचं सगळं. हो.
आणि कधीतरी लग्नाला विग्नाला कधीतरी जायचे नातेवाईकाचे, त्यावेळेस एवढी समज नव्हती.
त्या मला सोडून गेले की मी त्यांच्याशी भांडणं करायची. मला आठवत आहे की तुम्ही विद्याला घेऊन गेला, मला नाही, म्हणजे हे कळायचंच नाही की ते त्यांच्या नात्या, म्हणजे तो एक तेवढं आपलं वाटतं बॉन्डिंग होतं त्या गोष्टीचं. आणि त्यांची खूप इच्छा होती, मला नेहमी म्हणायच्या तू शिकशील, तू काहीतरी करशील, तुझ्यात खूप धडपड आहे. काल आल्यानंतर मला जेव्हा म्हणजे नेहमी आठवण येते किंवा नेहमी व्हिडिओमध्ये मी नाव घेत असते. एक असा आपला काळ असतो की ज्यावेळेस तुम्ही ज्या एक यंग वयामध्ये तुमच्यावरती संस्कार आणि आपलेपणाने कोणी तुम्हाला सांगितलं ना, त्याचे परिणाम मला वाटतं रागवणं राहू दे, समजून सांगणं राहू दे, कधीही सांगते मी, आई वडील किंवा आपले नातेवाईक, मामा मावशी कुणीही असू दे, मैत्रिणीच आहे, त्यावेळेस ऐकलं पाहिजे की ऐकलं नाही पाहिजे. आताच्या पिढीला काय सांगतील तुम्ही? आताची पिढी कशी की तुम्हाला काय समजतंय? आम्ही कधी तुम्हाला वाद घालायचो का हो?
काहीच नाही.
हां
आम्ही जे सांगेल ते योग्य आहे असं वाटायचं तुम्हाला.
हां, कधी असं नाही. हां, आणि त्यावेळेस सगळ्या गोष्टी भेटायच्या की किती तुमच्याही घरी श्रीमंती होती, आपाकडे पण आम्हाला कुठल्या गोष्टी असं पटकन भेटायच्या का?
हं. हं. नाही.
नाही, तेव्हा ते नव्हतं संस्कारच तसा.
<coughs> पटकन भेटतच नव्हत्या, मिळतच नव्हत्या ना.
हां, आणि खाणं पिणं सुद्धा झालं. आताचं खाणं तेव्हाचं खाणं कसं होतं?
मग खूप फरक आहे आताच्या खाण्यात त्या खाण्यात. सगळं त्यावेळेस सगळं ओरिजिनलच होतं ना.
ओरिजिनल होतं आणि सणावारालाच त्या गोष्टी करायच्या.
सणावारालाच ते पुरणपोळी म्हणा, ते भात चपात्या सगळी सणावारालाच व्हायच्या. दररोज भाजी भाकरी दही चटणी असलं जेवण राहायचं.
हां, त्यामुळं मला वाटतं शरीर मजबूत आहे त्या ह्याच्याने.
हं.
तर भेटणं खूप कमी होतं. आठवणीत नेहमी आहेत. म्हणजे मला आता खूपदा बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर सगळ्यात आधी विचारतात की कुठल्या कॉलेजला शिकलेस, कुठल्या ह्याच्यात शिकलेस.
हं.
दरवेळेस यांचं मोरडेबाईचं माझ्या तोंडात नाव येतं आहे. म्हणजे मला आठवत नाही की इंच 2, 2, 2.5.
नाही, नाही, नाही.
हां, हे
त्यावेळेस तर असं इंच त्या टेपवर तर आम्ही शिकलेच नाही.
नाही,
आम्ही असं इतीवर आणि चार बोटावर असं करूनच ब्लाऊज शिकलेले.
तुम्ही स्वतःही टेप वापरायचे नाहीत.
हां, वापरत नव्हतो. पुन्हा पुन्हाच नंतर ते हळूहळू सुरुवात केली.
हां हां. आणि मला आठवतं पहिलं ब्लाऊज मी जेव्हा शिवत होते, कोणीतरी पाहुणे आले होते, ते बोलत बसले होते, ते स्लीव जोडायची एक पद्धत वेगळी होती, इथं जॉईंट नव्हतं. आताही तसंच शिवता तुम्ही?
हं, हं. कुठं इथं?
इथं काक्याचा भाग पूर्ण वेगळा जोडायचा, हे सगळं साईडला शिवून तुम्ही आता नाही.
नाही, ती पूर्णच नाही, आता आता वेगळंच हे करते.
हां, तर ते थोडंसं सुद्धा कमी जास्त झालं की उसवाला लावायच्या त्या की नाही हे करा.
होत नाही.
त्यावेळेस आम्हाला राग पण नाही यायचा, माहिती नाही असं कधी राग येणं किंवा हे आम्हाला का ओरडतात असं कधीही वाटत नाही.
नाही.
पण त्यांची इच्छा खूप होती, मी आणि विद्यानी D.Ed करावं खूप होतं. पण तिचं तर पटकन 12वी नंतर हे झालं, माझं लागलं होतं कशा कारणामुळं झालं नाही. पण कधीही त्यांनी असं आम्हाला सांगितलं नाही. माझी आजीसुद्धा हॉटेलचं काम करायची. म्हणजे ह्या दोघींचे संस्कार बघायला गेलं तर की तुम्ही काहीतरी करा, हे एक त्यांचं नेहमी सांगणं असायचं की तुम्ही हेच करा किंवा तुम्ही हे करू नका, हे कधीही नव्हतं. त्यावेळेस तुमचं सांगणं नेहमी असायचं.
नाही, नाही. काहीतरी करायलाच पाहिजे.
हां, आणि सगळ्या गोष्टी शिकवायच्या, सगळ्या म्हणजे इवन पापडं बिपडं पण सगळं सगळ्याला मदतीला घ्यायचे.
हां. हां, करायलाच पाहिजे. हो, सगळं सगळं.
मला वाट
पापड, शेवया घरीच पाटावर करायची, हातावर असं.
<laughs> आता आठवण येते आमची.
आणि सगळं तुम्हाला खाली करायला करायला लावायचं. हे करा, हे असं करावं लागतं, तसं करावं लागतं सांगायचं सगळ्या.
हां,
आणि त्याच्यामुळे तुम्हाला येतं पण नाही सगळंच.
नाही ते
हं.
आम्हाला आता ते आठवलं की लक्षात येते की शिकवण्यापेक्षा ते तुम्ही करून घेत गेले, त्यामुळे कदाचित आम्हाला ते येत गेलं,
शिकवल्यानं शिकणं लवकर समजत नाही, पण ते करून न घेताना ओघामध्ये कधी शिकलं हे हां, असं झालेलं आहे तुमच्या बाबतीत, सगळ्या बाबतीत.
कळत नाही. हां, असं झालं. आणि आत्ता तुम्ही विचारता मला एवढं स्टॅमिना कुठं आहे, किती आहे, तुम्ही दिवसाला 10-10 नऊवारी शिवता. हे त्यावेळेस घरचं सगळं काम करायचे, येणार जाणार, 4 मुलं आणि नेहमी लोक यायचे तुमच्याकडे, पण खूप यायचे.
खूप लोक पाहुणे रावळे सगळे, म्हणजे तेव्हा सोयी नव्हत्या ना वाहनाच्याही, त्याच्यामुळं आणून मुक्काम करायचे, पुन्हा सकाळून जायचे, त्याच्यामुळं काय होत नाही.
हां, आले की हां, आणि खेडेगावातून पण ब्लाऊजला आले की बसायचं, चहा पाणी करायचं.
हं,
त्या काळामध्ये ते 12 ब्लाऊज शिवायचे.
हं.
मला ते तुमचंच आठवतंय, कदाचित ते त्यांचीच देण आहे माझ्यामध्ये, त्या कदाचित स्टॅमिना माझ्यात आहे.
हां, हां. माझ्यापेक्षाही तू खूप पुढे आहे, म्हणजे खूप छान शिकलीस, मला खरंच अभिमान वाटतो तुझा.
नाही <laughs> आणि मला म्हणजे मी काल येताना माझी मुलगी पण बोलली काल श्रद्धा, ती बाहेर आहे आता, ती काल उतरली. मला बोलती तू गेलीस, तुझ्याकडे वेळ नाही आहे, तुला बोलायची खूप इच्छा असते, भेटायची खूप इच्छा असते, परंतु ह्या वेळेस कदंबेचं काही करून एक मिनिट का होईना तू हे कर. आणि मला कुठंतरी होतं डोक्यात की त्यांना ते समजेल आणि त्या नाही बोलणार नाहीत, कारण सोशल मीडियावर म्हटल्यावर पटकन कोणी तयार होत नाहीत. त्या का म्हणून पण विचारले नाहीत. काल मी माझे व्हिडिओ सर्च करून दाखवत होते, इतक्या कुतूहलाने बघत होत्या, त्याच्यामध्ये ते फिनिशिंग, ते प्लेट झालं, तू असं सगळं करते, म्हणजे दर एक क्षणाला त्यांच्या तोंडातून कौतुकचा वर्षावच होत होता की नाही बाबा तू किती पुढे गेलीस, तू किती. मला वाटतं हे जे आशीर्वाद असतं ना, हे सगळ्यात महत्वाचं असतं, महत्वाचं असतं.
सगळ्यात महत्वाचे.
त्याच्याशिवाय
पाठीमाग अगोदर कुणा असं म्हणजे पुरुषाच्या मागे स्त्री पाठीमाग असं म्हणते नाही, तसं पाठीमागं आशीर्वाद खूप मोठे मोठ्यांचे असतात.
मेन तेच आहे सगळ्यात जास्त.
आणि तेच बळ देतं तुम्हाला पुढे.
हां, आणि मला वाटतं आता आल्यावर कार्यक्रमाला ते भेटतो करतो, घाईघाईतच असतंय. तुम्ही तुमच्या संसारात रुळा, तुमचं तुम्ही बघा, असं नाही की आमच्याकडे काय नाही आले किंवा तुम्ही तुमच्यातच आहेत, आम्हाला विचारत नाहीत, आल्यावर भेटत, हे कधी ह्यांची तक्रार नसते.
नाही.
नाही वेळ मिळत नाही, बाई आलीस तू तेव्हा आलीस, एवढंच आलीस, एवढं समाधान. मला वाटतं किती वर्षानंतर भेटले मी तुम्हाला?
किती वर्ष, 4-5 वर्ष तर होऊन गेले असेल.
4-5 वर्ष झालं. कारण आले की आता मुलं इकडं तिकडे त्याही नसतात, नशिबाने त्या होत्या का, नाहीतर त्या नाहीच आहेत. कारण आता मुलं जिथे आहेत, कार्यक्रम काय ना काय असलं की तिथं जाते. मी त्यावेळेस कशी होते वाटते तुम्हाला अंदाज तरी?
हं?
त्यावेळेस माझा कसा होता स्वभाव शिकण्याचा किंवा करण्याचा?
का मध्ये मला हे शिकायचं ते शिकायचं सारखं असंच तुझं राहायचं ना, कधी असं धडपडत राहायचं सारखे, कधी हां, कधी स्थिर म्हणून नाही ना ते असं कुठलं काय शिकू, कुठलं स्वयंपाकात बी तसंच, काय हे करायचं भाजी ते करायची हे करायची, कपडे शिवताना बी ती कसं शिवलं काय केलं सारखं धडपडत राहायची की सगळ्या.
हां, <laughs> चंचल होते. हां, असं सिरियसली नव्हते लक्ष द्यायचे ना पण मी असं.
नाही नाही, सिरियसली बघत नव्हतीस, पण असं म्हणजे सारखं पण काय ना काय करत राहावं असं वाटायचं तुला.
हां, नाही नाही मला
नवीन काय तर शिकायचं, मी हे केले बघा म्हणायचं, आणून दाखवायची. कुठं तर ब्लाऊज शिवायचं म्हण, टोपी शिवायची म्हण, असं आहे की नाही, टोपी हां हाताने,
हां, तेव्हा हाताने पण हे काय झालं ना, हे हे एवढं केलं ना, हे तू हाताने कर. माझी आजी एवढं हाताने शिवायची,
हां हाताने शिवली चोळ्या ह्या त्यानेच फाडून द्यायची की मला.
तेव्हा फाडून द्यायचे.
हां फाडून द्यायचे, फाडून देऊन बसून चोळ्या शिवायची तुझी आजी. स्वतः फाडायची चोळ्या.
हां, हां, ते चोळ्या तुम्ही फाडत नव्हते कधी?
हां. मी म्हणजे मी माझं फाडणं वेगळं, त्यांचं फाडणं वेगळं. मग त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीनं फाडून मला कोडीपासून शिवून घ्यायच्या चोळ्या.
हां, त्यांच्या स्वतःच्या चोळ्या.
स्वतःच्या स्वतःच्या चोळ्या.
आमच्या आजीला तर ना कुणाचं पटणं म्हणजे
<chuckles> ते कुंच्या टोपडेसहित त्यांनी स्वतःच फाडायच्या.
कशाने फाडत होते हो, वेळीने ना?
<laughs> आता वेळी वेळी घातली वेळीने पुन्हा पुन्हा आता माझी कात्री होती, पण तिने वेळीनं असं वेळीनं फाडायचं त्यांनी.
हां. आणि माझी आजी मुकी होती, मुकी होती, पण ती जेवढी
बरोबर यायचं ती वेळीनं सुद्धा. हां. हां, मुख्य होती. हां. तिनं खूप यायची, असं पाठ दाबायची माझी, किती किती करतीस, किती शिवतीस म्हणायची. लई छान अजून आठवण येते तुझ्या आजी.
आणि आजीची, आणि ती मुकी होती, पण आपल्याला वाटतं तिचे 10, माझ्यात ते 10% पण गुण असते, एवढी हुशार
ती मुकी होती पण असं इशाऱ्यावर सगळं ओळखायची तिनं.
सगळं, आणि तेवढं नातं जपायचे,
इशाऱ्यावर सगळं ओळखायची. आणि ते सगळं तिला शिलाईचं काम सुद्धा असं ते म्हणजे येणारच आलंच म्हणायला पाहिजे ना, ती चोळ्या, टोप्या, कुंच्या.
चोपडं सगळं करायची आजीचे सगळे घर.
मी एखाद्या शिवते तसं नाही म्हणायचे, उकलून हे असं शिव म्हणून सांगायचं सांगायचे.
<laughs> ऐकायची नाही कोणाचं, काही चुकलं की तिचं असायचं.
<chuckles>
पण एक आहे की खूप लांब राहते मी ह्यांच्या सगळ्यांपासून, पण एक जे संस्कार आहेत किंवा कदाचित त्यांचं जे एक स्ट्रॉंगपण आहे ते कुठंतरी न कळतपणे माझ्यामध्ये ते भिनलं गेलं, म्हणून आज ह्या लेवलला आहे. दर क्षणाला, दर गोष्टीला, कधीही कुठंही माझं कौतुक झालं किंवा जज म्हणून बोलवतात, बऱ्याच ठिकाणी हे करतात, तेव्हा आवर्जून मला त्यांचा चेहरा डोळ्यासमोर येतो. म्हणजे तुमचा आयुष्यातला गुरु जो असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो. अगर तुम्हाला गुरु चांगला मिळाला तर तुम्हाला मार्ग खरंच सांगते खूप चांगलं मिळतं. अगर तेच त्यावेळेस मला वाटतं चुकीचे संस्कार गेले तर आयुष्य बदलतं का? इनडायरेक्टली बघायला गेलं तर.
हो, बदलू शकतो ना.
हां हां, कारण ते एक
हं. मार्ग दोन मार्ग आहेत जीवनातले. म्हणजे ते
आणि अध्यात्मात पण त्यांना खूप रुची आहे. त्यावेळेस पण ते सगळ्या गोष्टी करायचे, म्हणजे पारायण, आम्हाला इथं पारायण व्हायचं ह्याचं, आम्हाला 8-8 दिवस बसवायचे ते, सकाळी 7 ते 3 वाजेपर्यंत, 12, हां 12-1 पर्यंत.
हं. ज्ञानेश्वरीच. मग वाचायला. <chuckles> 7 नाही, 7 ते 1, 12, 12:30. हं.
आणि त्यांच्या घरी सगळं वारकरी संप्रदाय आहे, तर खूप सगळ्या गोष्टी व्हायच्या.
हं.
मामाकडे तर सगळ्याच व्हायचं, कारण आम्ही लिंगायत समाज आहे आणि त्यांचा मराठा समाज आहे.
हां, हां.
पण कधीही
तुम्ही तुमच्या आणि आमच्यामध्ये साम्यच आहे ना, माळ तुझ्या मामाच्या.
हां आजी, हां, त्यामुळे ना कधीही ह्या गोष्टी म्हणजे महत्त्व दिले नाहीत.
हां, हां, वारकरी.
म्हणजे जे संस्कार भेटत गेले ते मला वाटतं आपल्याकडून घरात, मला वाटतं ते सगळे संस्कार असतील, घरच असतील ना, ते मुलं आपोआप बघून घडतात. असं आपण शिकवलं की
हो, हो, हो. नाही, नाही, शिकवण्यापेक्षा का घरात जे वातावरण आहे त्या वातावरणानुसार मुलं घडतात.
हां, ते बघतात ना.
हं, घडतात.
आता ह्यांच्या घरी ह्यांच्या घरचे नाते, सासरी माहेरी कसे, म्हणजे मला चांगलं आठवतंय, कुठलाही कार्यक्रम असला की मी असायचे तुमच्यासोबत.
हं. हो, हो, हो.
हां, म्हणजे
आता कुठे गेलं हे झाले का म्हणायची मुलगी तुझ्या गेलते काय ना.
<laughs> नाही, विद्या शांत राहायची पण मी भांडायची, म्हणजे एक ते.
हां. <chuckles>
आणि कधी त्याने आमच्यामध्ये फरक नाही केला.
नाही, नाही.
इवन मला दहावीचे काय तर आमचे होते, दोघींसाठी सेम ड्रेस शिवले ते आठवत आहे?
सेम ड्रेस, हो.
हां, म्हणजे हे माझं तुझा हा प्रकार त्यावेळेस नव्हता. आत्ता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कधी मी त्यांना वाटत नाही आहे की मी कधी त्यांचे आभार मानले. आभार मानणं खूप कमी आहे, कारण जे काही दिलं आहे त्यांनी माझ्या ह्याच्यात, जे काय माझं आज करिअर घडलं आहे किंवा ज्या ह्याला आहे ते शिलाईचं, तर मला वाटतं ह्यांना आणि मोरडेबाईला कदाचित ह्या माझ्या आयुष्यात नसले असतं तर आज मी जी डिझायनर म्हणून तुमच्यासमोर आले ते नसले असते. म्हणजे आज जे कौतुक होतं आहे किंवा जे करते त्या काळामध्ये मला वाटतं जे वयाच्या ह्याच्यात होतं ते दिलं आहे. ठीक आहे, नोकरी नाही केले पण हे काय त्या जसं कमवलं ना मी पण ते ह्यांचं पण नाव खूप आहे शिलाईच्या बाबतीत, तसं माझंही आहे. तर तुमचे जे गुरु असतील किंवा तुमचं जे शिक्षण असेल तर असं नाही आहे की तुम्ही खूप मोठ्या कॉलेजला किंवा इथं नाही, आपल्या घरात असतात त्यांच्याकडून शिकलं तरी करिअर घडू शकतं.